नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या E P S ninety five पेन्शनमध्ये अनेक पटींनी वाढ. पेन्शनमध्ये तेहतीस अधिक दोन बरोबर पस्तीस भागीला सत्तर गुणिला पन्नास हजाराने वाढ होणार अशी मोठी अपडेट पुढे आलेली आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईकसुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, जे कर्मचारी भविष्य निर्वाह निधीमध्ये योगदान देतात त्यांना जसे खाजगी क्षेत्रातील कर्मचारी त्यांचे ई पी एस पंच्याण्णव पेन्शनमध्ये वाढ मिळू शकते. मानले जाते की कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शन तीनशे तेहतीस टक्केपर्यंत वाढ होऊ शकते. पेन्शनमध्ये अनेक पटींनी वाढ होण्याची शक्यता. मित्रांनो, आता कर्मचारी पेन्शन योजनेत कमाल पेन्शन पंधरा हजार रुपये निश्चित करण्यात आली आहे. त्यानंतर ते सील केले जाते. याचा अर्थ जरी मूळ वेतन दरमहा पंधरा हजारापेक्षा जास्त असले तरी तुमचे ई पी एस पंच्याण्णव पेन्शन पंधरा हजार रुपयाच्या कमाल पगारावर मोजले जाईल. त्यानंतर कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन अनेक पटींनी वाढू शकते. पेन्शन सील करण्याचे प्रकरण सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाकडे प्रलंबित आहे. अनेक पातळ्यांवर सुनावणी झाली. युनियनने मन नेहमीच पेन्शनवरील कॅप रद्द करण्याची मागणी केली आहे. जर कर्मचाऱ्यांसाठी उपाय असेल तर ई पी एस पंच्याण्णव पेन्शनची गणना अंतिम वेतनावर म्हणजेच उच्च वेतन श्रेणीवर केली जावी. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या ई पी एस पंच्याण्णव पेन्शन फंडात तीनशे टक्क्यापर्यंत वाढ करणे शक्य होणार आहे. ई पी एस अंतर्गत पेन्शन मिळवण्यासाठी दहा वर्षासाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी ई पी एफमध्ये योगदान देणे आवश्यक आहे. त्याचवेळी वीस वर्ष सेवा पूर्ण झाल्यावर दोन वर्षाचे वेटेज दिले जाते. कमाल मर्यादा काढून टाकल्याने मोठा फरक पडेल. ई पी एस पंच्याण्णव पेन्शन फंडाचे उदाहरण पहा. समजा एका कर्मचाऱ्याने तेहतीस वर्ष काम केले आहे आणि त्याच्या शेवटचा पगार हा पन्नास हजार रुपये आहे. वर्ष प्लस दोन बरोबर पस्तीस भागीला सत्तर गुणिला पंधरा हजार केवळ सात हजार पाचशे पेन्शनच्या अधीन असतील. सध्याच्या व्यवस्थेतील ही कमाल ई पी एस पेन्शन आहे, परंतु पेन्शनची मर्यादा काढून टाकल्यानंतर शेवटच्या पगारानुसार पेन्शन जोडल्यास त्याला पंचवीस हजार रुपये पेन्शन मिळेल. म्हणजे तेहतीस वर्ष अधिक दोन बरोबर पस्तीस भागीला सत्तर गुणिला पन्नास हजार बरोबर पंचवीस हजार रुपये होईल. कर्मचाऱ्यांच्या पेन्शन योजनेत पगार तीन ते तीनशे तेहतीस टक्क्यांनी वाढणार आहे. ई पी एफ ओच्या नियमानुसार जर एखादा कर्मचारी वीस वर्ष किंवा त्याहून अधिक काळ काम करत असेल आणि सतत ई पी एफमध्ये योगदान देत असेल तर त्याचा कार्यकाळ दोन वर्षांनी वाढवला जाईल. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.